ओम साईराम. मी प्रियंका. आपण आज श्री साईंचे सत्यचरित्र मराठी या ग्रंथातील पहिला अध्याय वाचणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. ओम साईराम. श्री साईंचे सत्यचरित्र, अध्याय पहिला. मंगलाचरण. ग्रंथ, कथा, काव्य, पुराण इत्यादींच्या आरंभी केलेली ईश्वराची स्तुती. श्री गणेशाला नमस्कार असो, श्री सरस्वती देवीला नमस्कार असो, श्री गुरु महाराजांना नमस्कार असो, श्री कुलदेवतेला नमस्कार असो, श्री सीता व श्री रामचंद्र यांना माझा नमस्कार असो आणि श्री सद्गुरू साईनाथांना माझा नमस्कार असो. सुरुवात केलेल्या कार्याच्या स्थितीची समाप्ती निर्विघ्नपणे व्हावी म्हणून विद्वान लोक अगोदर मंगलाचरण करून आपल्या इष्ट देवतेचा अनुग्रह प्राप्त करून घेतात. मंगलाचरण म्हणजे सगळ्यांना नमस्कार करणे होय. ते करण्याचा हेतू सर्व विघ्नांचे निवारण आणि इच्छित ध्येयाची सिद्धी प्राप्त करून घेणे हा आहे. वाकडी सोंड असलेला, दिनांचा पालन करता, 14 विद्यांचा अधिपती, मंगल रूप असलेला, हत्तीचे तोंड असलेला अशा गणपतीला प्रथम वंदन असो. पोटात 14 भुवने मावतील म्हणून तुला लंबोदर म्हणजे मोठे पोट असलेला म्हणतात. भक्तांच्या विघ्नांचा नायनाट करण्यासाठी धारदार परशु तू हातात धरतोस. हे विघ्न व घातपात यांचे निवारण करणाऱ्या गणनाथा गजानना, माझ्या शब्दांना प्रसाद पूर्ण कर. मी तुला साष्टांग नमस्कार करतो. तू भक्तांचा मदतगार आहेस. विघ्ने तुझ्या तोरड्याशी लोळतात, म्हणजे पायातल्या दागिन्याशी लोळतात. तू नुसतं समोर जरी पाहशील तरी दारिद्र्य दूर पळेल. तू संसाररूपी सागराची नाव आहेस. अज्ञानरूपी अंधारासाठी ज्ञानज्योत आहेस. तू तुझ्या रिद्धी सिद्धी यांच्यासह माझ्याकडे उल्हासाने पहा. हे उंदीर वाहन असलेल्या विघ्नरूपी अरण्याचा विध्वंस करणाऱ्या गिरिजेच्या पुत्रा मंगलवदना, मी तुला